स्टँडअप कॉमेडियन kunal kamra प्रकरणावरून सध्या राज्यात जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. अधिवेशनातही या प्रकरणाचे पडसाद उमटल्याचं दिसून आलं. खुद्द मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विधानसभेत सविस्तर निवेदन सादर करत अशा प्रकारच्या गोष्टी सहन करणार नाही असं स्पष्ट केलंय. मात्र आता कुणाल कामराचा हा शो ज्या स्टुडिओमध्ये शूट झाला होता त्या स्टुडिओच्या चालकांनी हा स्टुडिओज बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात सोशल मीडियावर त्यांनी सविस्तर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. मुंबईच्या खार भागातल्या द युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये दी हॅबिटॅट नावाचा हा स्टुडिओ आहे. रविवारी कुणाल कामराचा शो नया भारत प्रदर्शित झाल्यानंतर त्यावर संतप्त भावना व्यक्त होऊ लागल्या. याच शो मध्ये कुणाल कामराने उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं नाव न घेता एक गाणं म्हटलं होतं आणि त्यानंतरच या संपूर्ण वादाला तोंड फुटलं. त्यानंतर शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी या स्टुडिओमध्ये तोडफोड केली. यामध्ये या स्टुडिओचं मोठं नुकसान झालं. यामुळे आपल्याला धक्का बसल्याचं स्टुडिओ व्यवस्थापनाने आपल्या शेअर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय. या संदर्भात हॅबिटॅट स्टुडिओकडून इंस्टाग्रामवर निवेदन जारी करण्यात आलंय. त्यामध्ये त्यांनी लिहिलंय की आम्हाला लक्ष्य करून स्टुडिओमध्ये झालेल्या तोडफोडीमुळे धक्का बसलाय, काळजी वाटत आहे, आम्ही खचून गेलो आहोत. इथे कलाकार मंडळी जे विचार मांडतात त्या सर्वांसाठी ते स्वतः पूर्णपणे जबाबदार असतात. त्यांनी सादर केलेल्या कोणत्याही गोष्टीमध्ये आम्ही सहभागी नसतो. पण या सगळ्या घडामोडींमुळे आम्हाला आता पुनर्विचार करण्याची वेळ आली आहे की यामध्ये प्रत्येक वेळी आम्हाला का लक्ष्य केलं जातं, जणू काही आम्ही आणि कलाकार एकच आहोत असे या पोस्टमध्ये नमूद करण्यात आलं आहे. जोपर्यंत आम्हाला स्वतःला व आमच्या मालमत्तेला धोक्यात न टाकता मुक्त अभिव्यक्तीसाठी व्यासपीठ कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी कोणता निश्चित तोडगा सापडत नाही तोपर्यंत आम्ही स्टुडिओ बंद करत आहोत. आम्ही सर्व संबंधित कलाकार, प्रेक्षक व व्यक्तींना याबाबत खुलेपणाने चर्चा करण्यासाठी आमंत्रित करत आहोत. तुमचं मार्गदर्शन मिळावं अशी आम्ही विनंती करतो, जेणेकरून आपल्याला कलाकारांच्या अधिकारांचंही रक्षण करता येईल असंही या पोस्टमध्ये म्हटलंय. काही दिवसांपूर्वीच वादात सापडलेल्या the India's got latent या शोचे काही भाग देखील याच दी हॅबिटेट या स्टुडिओमध्ये चित्रित झाले होते. त्यावेळी ही स्टुडिओला आक्रमक भावनांचा सामना करावा लागला होता. समय रैना व रणवीर अलाहाबादियाच्या प्रकरणात स्टुडिओच्या व्यवस्थापकांचा देखील जबाब नोंदवण्यात आला होता. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेत कुणाल कामरावर कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असं त्यांनी आज विधानसभेत बोलताना सांगितलंय.
ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग्य करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ.
पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाईचा इशारा दिल्यानंतर कॉमेडियन kunal kamra यावर काही प्रतिक्रिया देईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.